हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे Sai Cakes n Bakes या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज मी खूपच छान रेसिपी आणलेली आहे, इन्स्टंट मॅंगो आईस्क्रीम, ज्यासाठी बिलकुलही आपण गॅसचा यूज न करता बनवणार आहोत. त्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये 1 कपपेक्षा कमी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर 1 कप एवढं मी दूध घेतलेलं आहे. हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण अमूलचं मिल्क पावडर यूज करणार आहोत. 1 कप मिल्क पावडर, यामुळं आपल्या आईस्क्रीमला खूप छान टेस्ट येते आणि आईस्क्रीम खूपच छान टेस्टी बनते. यासाठी 1 कप अमूल फ्रेश क्रीमसुद्धा लागणार आहे आपल्याला. अमूल फ्रेश क्रीम यूज करणार आहोत, जी सगळीकडे आपल्याला अवेलेबल असते. ही अमूल फ्रेश क्रीम घेतल्यानंतर हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपण चारीही 1-1 कप असा रेशो घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 कप मँगो प्युरी करून टाकणार आहोत. हे मँगो आईस्क्रीम आहे, त्यामुळे आपण मँगो प्युरी यूज करणार आहोत. जर तुम्हाला स्ट्रॉबेरी आईस्क्रीम किंवा इतर कोणत्याही फ्लेवरचं बनवायचं असेल तर तुम्ही क्रश यूज करून वेगवेगळे फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकतो. जर स्ट्रॉबेरी क्रश असेल तर स्ट्रॉबेरी आईस्क्रीम बनवून इतर प्रकारचेही आपण फ्लेवर्स क्रशनुसार बनवू शकतो. मी आज मँगो इन्स्टंट आईस्क्रीम, मँगोचा सीझन आहे त्यामुळे मी हा फ्लेवर बनवत आहे. आपल्याकडे फ्रेश मँगोज आहेत. अशा प्रकारे मी हे मिश्रण छान फेटून घेतलेलं आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी ठेवलेल्या नाहीत. त्यानंतर 1 कप प्युरे भरेल अशी मी मँगोचे पल्प काढून घेऊन मिक्सरला मिक्स केलेले आहेत. साईजनुसार तुम्ही मँगो यूज करू शकता. त्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून मी मिक्सरला छान फेटून घेणार आहे. पल्स मोडवर 2 मिनिट मी छान फेटून घेते, म्हणजे हे पूर्ण बॅटर स्मूथ आणि फ्लफी बनेल आणि हे आपले इन्स्टंट आईस्क्रीमची बॅटर तयार आहे. आणि ते तयार बॅटर सेट कसं करायचं तेही मी नक्की दाखवते, पण तुम्ही हे आईस्क्रीम नक्की बनवून मुलांना द्या. यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह नाहीत, फ्रेश मँगो आईस्क्रीम आहे आणि तेही इन्स्टंट आहे. तर हे मी ॲल्युमिनियमचा ट्रे घेतलेला आहे, केकसाठी जो यूज करतो. तुम्ही मुलांचे जर प्लास्टिकचे टिफिन असतील तेही यूज करून 8 ते 10 तास फ्रीजरला सेट करून ठेवायचं आहे. 8 ते 10 तासामध्ये हे आईस्क्रीम पूर्ण सेट होऊन जातं आणि यामध्ये मी वरून थोडे मँगोचे पीसेस ॲड केलेले आहेत, जे की खाताना खूपच छान फ्लेवर देतात. अशा प्रकारे मी 8 ते 10 तासानंतर छान फ्रीजरमधले आईस्क्रीम, नॅचरल आईस्क्रीम म्हटलं तरी चालेल, खूपच छान कलर आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपले हे आईस्क्रीम एकदम सॉफ्ट तयार आहे. तुम्ही नक्की बनवून पहा आणि माझ्या चॅनलला अशाच इन्स्टंट छान छान रेसिपी मी तुम्हाला नक्की घेऊन येईन आणि हे रेसिपी नक्की करून बघा. खूपच सुंदर इन्स्टंट नॅचरल आईस्क्रीम आपल्याला बघायला मिळेल आणि खाण्यासाठी सुद्धा खूपच टेस्टी आईस्क्रीम बनते. यावर मी थोडी ट्युटी फ्रुटी सर्व करताना टाकलेली आहे. Thank.